मुंबईमध्ये जगातील सर्वात मोठा डी जे आर्टिस्ट मार्टिन गॅरिक्स कार्यक्रम पार पडत आहेत नवी मुंबईतील डी वाय स्टेडियम मध्ये हा कार्यक्रम पार मागे पाहू शकता की अनेक जे प्रेक्षक आहेत ते या शो पाहण्यासाठी या ठिकाणी हजेरी लावत आहेत आणि हा अमेरिकन आर्टिस्ट असून या नवी मुंबईमध्ये म्हणजे डी वाय स्टेडियम मध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रम शो होत आहे त्यामुळे ती मोठी क्रेज आहे पाहायला तर मोठे लोक जे प्रेक्षक आहेत ते या ठिकाणी येत आहेत आपण पाहू शकतो की खूप सारे हो प्रेक्षक आहेत हॅलो मॅम

हम चाहते हैं कि फॉरेन आर्टिस्ट आए इधर ताकि भी थोड़ा अच्छा हो इंडिया में फर्स्ट टाइम हो रहा है या या शो मार्टिन आई एम नॉट श्योर कि फर्स्ट टाइम हो रहा है कि नहीं लेकिन मेरे हिसाब से तो नवी मुंबई में फर्स्ट टाइम आ रहा है मार्टिन टाइम्स होली भी आज है कॉन्सर्ट भी आज ही रखा है आ, तो अच्छा एक्सपीरियंस होगा क्योंकि बहुत कुछ इधर करने को नहीं होता तो था कॉन्सर्ट अटेंड करना एक ग्रेट एक्सपीरियंस होगा आप क्या कहेंगे कैसा शो होगा बहुत अच्छा रहेगा और मार्टिन गैरिक्स है तो होली भी है तो सबको और हम लोग को लग रहा है कि आज अरिजीत भी आएगा अगर अरिजीत आ गया तो हमारा ये जो पूरा मतलब मैनेजमेंट आज आने का इधर का प्लान था वो पूरा सक्सेस जाएगा और बहुत ही मजा आने वाला है फर्स्ट टाइम शो हो रहा है यहाँ पे मतलब मेरा नहीं नहीं आर्टिस्ट का नहीं आ, ये आर्टिस्ट का फर्स्ट टाइम मतलब मुंबई में हो रहा है तो आ, देखते हैं कि कैसे क्या होता है आज होली भी है तो सेलिब्रेशन दोनों एक साथ दोनों एक साथ में होगा और अरिजीत आ गया तो और भी मजा आएगा आने वाले हंड्रेड परसेंट लग रहा तो है

धंदा होता कसं वाटत पहिल्यांदाच आलाय की पहिल्यांदा काही आयडिया म्हणजे आतमध्ये कसं असत नाही बिलकुल तुम्हाला काय वाटत जाऊन आलो सकाळपासून तिकडेच आहोत काय नाही एवढं सोलाय काय एवढं काय समजत नाही काय एवढं एवढं इंटरेस्टिंग नाही वाटलं आम्हाला तो आर्टिस्ट आहे तो आलाय काय समजतच नव्हतं तो आलायचुली आमची मागे होती त्यामुळे दिसतच नव्हतं की तो आलाय का नाही ते जास्त त्रास एवढा क्राऊड नाहीये तो दिसतच नव्हतं की तो आलाय आम्हाला नाही आवडावून चाललो एकदम पाण्यामध्ये कुठून आलाय आम्ही दादर जेवढं म्हणजे विचार केले तेवढं एक्साइटेड नाही आम्ही खूप एक्सायटेड होतो या शो साठी पण त्यांनी आम्हाला एवढं मजाला नाही आली मुंबई मे ऑर्गनाइज केला बहुत अच्छा लगता है। वी ट्रॅव्हल फ्रॉम बरोडा टू अटेंड दिस शो

होली पे साथ में सेलिब्रेशन रहेगा हाँ अभी देखते हैं इन लोग ने इकोनॉमी के लिए दिया है अभी देखते हैं कैसा रहेगा फर्स्ट टाइम शो अरेंज किया है यहाँ पर या इंडिया में फर्स्ट टाइम हाँ इधर ये तो फर्स्ट टाइम ही है यार अभी उसको रोड प्ले को तो आ नहीं सके अभी देखते एंजॉय करेंगे थैंक यू तर तुम्ही पाहू शकता की मुंबई मधील नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियम मध्ये हे मार्टिंग गॅरिक्सच्या कार्यक्रमाचं का आयोजन केले गेलं आहे हा इलेक्ट्रॉनिक डीजे आर्टिस्ट आहे आणि मोठे क्रेज आहे इंडियामध्ये पहिल्यांदाच हा आर्टिस्ट येत आहे आणि मोठ्या प्रमाणात हा शो होत आहे आणि ते प्रेक्षक देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत